गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरूला नमन करून दररोज आपण इथं शक्तीची उपासना करतो. ही साधना आहे. साधना काय साध्य करण्यासाठी? आधी आणि व्याधींपासून मुक्त होण्यासाठी. मी डॉक्टर आहे, व्याधी काय हे मला माहित आहे. व्याधी म्हणजे काय? की भौतिक आजार. मला सर्दी खोकला झाला, मला जुलाब उलट्या झाल्यात, मला हृदय रोग झाला, मला उदर व्याधी झाली, माझं अंग दुखतंय, माझे जॉईंट दुखतायत, माझा ऍक्सिडेंट झालाय, याला म्हणतात व्याधी. मग आधी काय आहे? आधी आणि व्याधी असं आपण का म्हणतो? व्याधी म्हणजे या शरीराला जडलेले आजार आणि व्याधी म्हणजे मनाला जडलेले आजार. मग मनाला कोणते आजार जडतात? मनात विकार उत्पन्न होतात. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद या मनाच्या व्याधी आहेत. आणि या आधी आणि व्याधींना नष्ट करण्याचं सामर्थ्य या शक्तीच्या उपासनेत आहे, या साधनेत आहे. आणि म्हणून मी प्रत्येकाला सांगतो की तुम्ही ही साधना करा, ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करा, आधी आणि व्याधींपासून मुक्त व्हा. आधी म्हणजे मनाचे विकार आणि व्याधी म्हणजे शारीरिक आजार. जेव्हा आपण ब्रह्मक्रिया करतो, चित शक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं. ही प्राणशक्ती 72,000 नाड्यांपर्यंत पोहोचते. अनुलोम विलोम प्राणायामाच्या माध्यमातून ही शक्ती बॅलन्स होते. षटचक्र, मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी आणि आज्ञा चक्र बॅलन्स होतात. चक्र बॅलन्स करण्याची ही साधना आहे. कुठे ऑब्स्ट्रक्शन्स आणि कुठे अडथळे निर्माण झाले असतील तर आपण तिथं स्टक होऊन जातो, आपण तिथं अडकून बसतो. कितीही म्हटलं की अरे त्याची ईर्ष्या करू नको, त्याचा द्वेष करू नको, पण नाही नाही, जमणारच नाही. त्याने माझा बांध कुरतडलेला आहे, मी त्याला सोडणार नाही. बघा, भावा भावांमध्ये एवढी दुश्मनी होते. कशामुळे? त्याने माझा बांध कुरतडला, मी त्याला सोडणार नाही. आणि हा जो आहे ना शब्द, मी त्याला सोडणार नाही, तुम्हाला सांगतो, जोपर्यंत या शरीरात आत्मा आहे तोपर्यंत हा एकाच घरात राहून अशी मध्ये भिंत बांधून घेतो. सख्खे भाऊ आणि एकमेकांचे पक्के वैरी बनून जातात. कशामुळे? त्यांनी माझा बांध कुरतडला, त्यांनी माझा बांध कुरतडला. आणि तो जो म्हणतो बांध कुरतडला, तो मोठा होता, त्याने त्याच्या ताटात जास्त वाढून घेतलं, तर तिकडचा खराबा त्याने त्याच्या नावावर करून घेतला. मी थोडासा बांध कुरतडला तर काय झालं, माझ्याच बापाची जमीन आहे, थोडासा तो तिकडे सरकला तर काय बिघडलं? बघा, छोट्या भावाला वाटतं की तो जस्टिफाय करतोय, तो बरोबर आहे. आणि मोठा भाऊ काय म्हणतो, मी मोठा आहे, माझा काय अधिकार नाही का? त्या खराब्यात कुठे काय पिकतं, सगळा मुरुमता आहे तिथं, तो मी घेतला माझ्या नावावर करून तर काय बिघडलं, छोटा आहे ना तू. मोठ्याला वाटतं त्याचं बरोबर आहे, आणि तू माझा बांध कुरतडला ना, तुला मी सोडणार नाही. बघा, दोघी सख्खे भाऊ आणि दोघांचा द्वेष किती, दोघांमध्ये ईर्ष्या किती, आणि यालाच म्हणतात आधी. आधी आणि व्याधींपासून मुक्त होण्याची ही साधना आहे. आणि म्हणून प्रत्येकाने दररोज केली पाहिजे. इथं मी कुणालाच काहीच सोडायला सांगत नाही, इथं मी कुणालाच काहीच सोडायला सांगत नाही, फक्त फक्त तुमच्या सगळ्यांची वाट पाहतो. कशासाठी? या यारे यारे लहान थोर, देतो मोलावीन साऱ्या वस्तू. तुका म्हणे मांडले दुकान, तुका म्हणे मांडले दुकान, देतो मोलावीन साऱ्या वस्तू. ऊर्जान्वित व्हा, आधी व्याधींपासून मुक्त व्हा. साधना, सेवा, सत्संगाच्या माध्यमातून तुम्हाला या भौतिक जीवनात जे हवं ते सगळं प्राप्त करून घ्या. योग शिका, योग शिका, भोगापासून तुम्ही आपोआपच मुक्त व्हाल.
मी आत्ता गिरनारला गेलो होतो आणि गिरनारला जाताना रस्त्यात गरुडेश्वर टेंबे स्वामींची समाधीस्थान, गरुडेश्वरला थांबलो आणि गरुडेश्वरला त्या धरणाकडे बघताना कोणीतरी सांगितलं की तिकडे एक शंकराचं मंदिर आहे, तिकडे पण जाऊन या. आणि शंकराचं मंदिर आणि एकांत ठिकाणी म्हटलं की रावलंच जात नाही, मस्त तिथं जावं, शिव मानस पूजा लावावी, मेडिटेशन करावं. आणि असे एकांत मंदिरं मला फार आवडतात. स्वच्छ आणि एकांत मंदिर मला फार आवडतात. मी आणि नम्रताच होतो फक्त, बाकीचा सगळा ग्रुप नेहमीप्रमाणे झोपलेला होता. रस्ता सुनसान होता, एखादा दुसरा व्यक्ती त्या रस्त्याने जात असेल. नम्रताने जाऊ दे कशाला जातात, आपण इथेच मेडिटेशन करू. तिला म्हटलं नाही, तुला यायचं का मी जाऊ एकटा? असं म्हटल्यानंतर चला, ती आली माझ्या पाठीमागून. एकदम सुनसान रस्ता होता, एखादा दुसरा व्यक्ती दिसत होता, पण मला सुनसान रस्त्यांवर सुनसान रस्ते एक्सप्लोअर करायला मला आवडतात. जंगल ट्रेल केल्यासारखा एक खूप जास्त लांब नव्हतं, अर्धा पाऊण किलोमीटर गेलो असेल, तेवढ्यात एक तिथं हनुमानाचं मंदिर लागलं. हनुमानाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे गेलो तर एक बाबाचा आश्रम होता. आम्ही शूज काढले, त्या बाबांना नमस्कार केला आणि त्यांना विचारलं, शंकराचं मंदिर इथं होतं ते हेच का? ते म्हणे नाही, शंकराचं मंदिर ते पुढे आहे, तुम्ही पुढे जा. अजून पुढे साधारण 300-400 मीटर आम्ही गेलो असेल आणि तिथं इतकं सुंदर शंकराचं मंदिर, एकदम स्वच्छ, पुढे होमकुंड आणि तिथं काही साधक चॅन्टिंग करत होते, होम हवन करत होते. खूपच सॅक्रेड प्लेस होती, खूपच सुंदर स्थान होतं. तिथं मस्तपैकी शिव मानस पूजा लावून आम्ही एक 20-25 मिनिटं तरी मस्त मेडिटेशन केलं, ऊर्जान्वित झालो. आणि आम्ही दोघं परतीच्या प्रवासात, आणि परतीच्या प्रवास जसं गेलो तसं यावं ना, नाही, एक्सप्लोअर करायला आवडतं. अजून दुसरा एक रस्ता आम्ही चॉईस केला, खालून धरणाच्या कडेकडेने जाऊ म्हटलं आणि खाली गेलो. खालून पुन्हा वर जाताना एक छोटा आश्रम लागला आणि त्या आश्रमात एक वाढलेली दाढी, एकदम टिपिकल साधू असतो, भगवे वस्त्र, पायात खडावा, भेंड्या कापत होता, भेंड्या चिरत होता. ऑटोमॅटिकच असे साधू बघितलेत की आपल्याला काय वाटतं, त्यांच्याविषयी रिस्पेक्ट, आदर उत्पन्न होतो. आम्ही दोघंही त्या साधू समोर नतमस्तक झालो आणि मला अशा साधूंची इंटरव्ह्यू घ्यायला खूप आवडतं. नम्रता म्हणे चला चला चला, पण मी म्हटलं थांब जरा, थोडं गप्पा मारू आपण साधूंबरोबर. असं म्हणतात की नदीचं मूळ आणि साधूचं कूळ कधीच विचारू नये, पण मला सारखं तेच विचारायला आवडतं. मी त्या साधूंना विचारलं, मला वाटलं साधू आहे म्हणजे हिंदी बोलत असणार. मी सुरुवात हिंदीमध्ये केली. सुरुवात, महाराजजी कैसे हो, बढिया. त्या महाराजने विचारलं, एकदम त्याच्या त्याच्या चेहऱ्यावर करुणेचा भाव, त्याच्या चेहऱ्यावरही आनंद होता. आणि तो मला म्हटला, चाय पिओगे? मी म्हटलं नाही नाही महाराज, हम आपको कष्ट नहीं देना चाहते. त्यालाही कळलं, साधे भोळे माणसं. ते कहाँ से आए? म्हटलं पुणा से. पुणा से म्हटल्याबरोबर त्यांनी मराठीत बोलायला सुरुवात केली. पुण्यातून, पुण्याचे तुम्ही? म्हटलं हो. अरे तुम्ही पण महाराष्ट्रीयन दिसतात, मराठी इतकं चांगलं बोलतात म्हणून. पुण्यात कुठलेत म्हणे तुम्ही? म्हटलं चाकणचा. त्या साधूने काय सांगू, मी भोशाचा आहे म्हणे. बघा, त्या साधूने सांगावं मी भोशाचा आहे म्हणे. म्हटलं अरे तुम्ही तर पार आपल्या गावाकडचे निघालेत, म्हटलं इकडे कस काय? ते म्हणे मी सद्गुरू जग्गी वासुदेवांचा शिष्य आहे. आणि एज्युकेटेड वाटत होता, म्हणजे त्याच्या कम्युनिकेशनवरून, त्या बाबांच्या कम्युनिकेशनवरून असाच काहीतरी आंडू पांडू वाटत नव्हता. एकदम वेल मॅनर्ड, वेल कल्चर्ड, मध्ये मध्ये इंग्लिश टॉकिंग, अशा पद्धतीने म्हणतो ना आपण मॉडर्न साधू, असं त्याचं व्यक्तित्व होतं. मग मी त्यांना विचारलं की काय हो, कसं काय मग जग्गी वासुदेव, जग्गी वासुदेव म्हणजे मदुराई, आपले कोइंबतूर, कोइंबतूर. म्हटलं मग तुम्ही तिथे गेलेत का? अहो ते ध्यानलिंगाची स्थापना आम्ही केलेली आहे म्हणे. त्याची ध्यानलिंगाची 3 वर्ष साधना चालली ना, त्याच्यात सद्गुरू जग्गी वासुदेव, त्यांची मिसेस ती विज्जी आणि या सगळे आम्ही फाउंडर मेंबर होतो म्हणे. म्हटलं मग का?
एवढं सगळं आश्रम, तुम्ही जर फाउंडर मेंबर होते तर कुठल्या तरी आश्रमाची जबाबदारी तुमच्यावर दिलीच असेल ना? तो म्हणे हो, इथला आश्रम तिथला आश्रम अशा दोन चार ठिकाणची नावं त्यांनी घेतलेत आणि या सगळ्या आश्रमांमध्ये मी काम करून आलेलो आहे. म्हटलं मग ते सोडून इकडे कसं काय आले? गुरुची आज्ञा. गुरुने सांगितलं एकांतवास, एकांतवास स्वीकारला. म्हटलं वा, म्हटलं ग्रेट, खूपच छान. भेंड्या कापत होता बाबा, भेंड्या कापत होता. त्यांचं ते सगळं इथपर्यंत माझं हृदय आणि माझं अंतःकरण एकदम भरून आलं की किती त्याग आहे, किती तपश्चर्या आहे. गुरुच्या आज्ञेने सगळे आश्रम सोडून इथे भेंड्या कापतोय. विषय समजला का तुम्हाला? ते त्याग, गुरुची आज्ञा पालनाच्या प्रति समर्पण बघून माझं अंतःकरण, माझं मन भरून आलं. आणि सहज बोलता बोलता विचारलं, नर्मदा परिक्रमेला ते दादा गुरु येतात, ते 3 वर्ष निराहारी संत आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? बाबाच्या चेहऱ्यावरच्या भाव बदललेत, बाबाच्या चेहऱ्यावरचे भाव बदललेत. काय खरं नाही, ते भंगार लोक आहेत. बाबा म्हणतात काही बाबा येतो रात्री, तर बाबाला कशाला पाहिजे स्पेशल रूम? 1000-2000 लोक येतात, इकडे संडास करतात, तिकडे लॅट्रिन करतात, सगळे गरुडेश्वर अस्वच्छ करून टाकतात. काय त्यांना शिस्त नाही, काय बरोबर नाहीत ते लोक. नाही नाही नाही, पण ते निराहारी तीन वर्षापासून त्यांनी काही खाल्लेलं पिलेलं नाही. कशाचं काय? रात्री सेपरेट रूम मध्ये राहतात बाबा, सेपरेट रूम मध्ये राहतात आणि खात नसतील कशावरून? म्हटलं जेवढी साधना झाली ना बाबा तुझी, फेल. ठीक आहे म्हटलं, नमस्कार घेत करतो, निघतो. विशेष तुमच्या लक्षात आला का नाही? कदाचित कदाचित त्यांचं जे ऑब्झर्वेशन होतं ते बरोबरही असेल, पण दोन शक्ती एकमेकांना कॉन्ट्राडिक्ट करू शकत नाहीत. जर तुझ्याकडे पॉझिटिव्ह ज्ञान आहे तर तू कोणाचाच द्वेष करू शकत नाही. विषय नीट समजून घ्या.
जो खरा ब्रह्मज्ञानी आहे तो कोणाचाही द्वेष करू शकत नाही, कुणाचीही ईर्ष्या करू शकत नाही. आणि जोपर्यंत तुझ्या वागण्यात, तुझ्या कृतीमध्ये ईर्ष्या आणि द्वेष दिसेल, तिथं तिथं मला कळेल की तू ब्रह्मज्ञानी जरी असलास तरी ब्रह्म अनुभवी नाही. अशी ही आपली साधना आहे. मी कोणत्या माणसाला पास आणि फेल करणारा, पण आतापर्यंत त्या साधूचा जो रिस्पेक्ट माझ्या अंतःकरणात होता, जेव्हा त्यांनी दादा गुरूंवर टीका केली तो रिस्पेक्ट फुस. कारण जर तू ब्रह्मज्ञानी असशील, भले दादा गुरु कसे आहेत ते जाऊ दे, पण तू त्याचा द्वेष नाही करू शकत, तू त्यांच्यावर टीका नाही करू शकत, तू त्यांच्याशी ईर्ष्या नाही करू शकत. शक्ती आहे. कोण एक सामान्य माणूस, मुंगीमध्ये सुद्धा शक्ती आहे, मुंगीमध्ये सुद्धा शक्ती आहे, म्हणून तर ती चालतीये ना. आणि म्हणून साधना, सेवा, सत्संग याच्यातून तुम्ही काय शिकला पाहिजेत? चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते. मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत जो कोणी आहे, जसा कोणी आहे, जसा जिथं आहे तिथं आपण त्याचा काय केला पाहिजे? स्वीकार केला पाहिजे. जो जसा आहे तसा, जो जसा आहे तसा त्याचा स्वीकार केला पाहिजे. आणि हे सोपं काम नाहीये, हे सोपं काम नाहीये. आपण आपल्या सहकाऱ्यांविषयी द्वेष करतो, सहकाऱ्यांविषयी कॉम्पिटिशन करतो, आणि एका दिवसात हा भाव आपला रिव्हर्स होऊ शकतो का? नाही, नाही. आपल्या शेजारणीने जर मोठं पाटल्या घेतल्या सोन्याच्या किंवा मोठं गळ्यातलं काय केलं, नेकलेस केला ना, नेकलेस केला की लगेच आपल्या पोटात दुखायला लागतं, लगेच नवऱ्याच्या मागे कुरकुर चालू होते. तिने घेतल्यात बरं का, पाटल्या घेतल्यात तिने, तिने नेकलेस केला, तुम्ही कधी करताय मला? ईर्ष्या. आणि जोपर्यंत हे दिसतं तोपर्यंत तुम्ही ब्रह्मज्ञानी जरी झालात तरी तुम्ही ब्रह्म अनुभवी नाहीत. हे तो ब्रह्म अनुभवी व्यक्ती सहज ओळखून घेतो. आणि म्हणून तुम्ही त्याच्याशी पॉलिटिक्स, त्याच्याशी राजकारण करू शकत नाही. कारण गुरु हा कायम गुरु राहतो, गुरु हा कायम गुरु राहतो, तो कधीच लघु होऊ शकत नाही.
सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. आता माझ्या लक्षात आलं की तो जो साधू होता भोशाचा साधू, त्याला एकांतवासात सद्गुरूंनी का पाठवलं असावं? सद्गुरू जग्गी वासुदेवांनी त्याला एकांतवासात का पाठवलं असावं? याचे उत्तर मला खटखट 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 न बोलताच कळून गेलेत. याच्यावर एखाद्या आश्रमाची जबाबदारी दिली असेल, बरोबर? बरं, आश्रमावर जबाबदारी दिली तर ती आश्रम एकाच माणसाने चालतो का? नाही, तिथं टीम लागते. आणि हा टीमशी काय करत असणार आहे? पॉलिटिक्स करत असणार आहे, कॉम्पिटिशन करत असणार आहे, तो असा तो तसा. कारण त्या दादागुरुशी याला काही घेणं देणं होतं का? त्या दादागुरुवर पण त्याने खाटकन टीका करून टाकली. त्या दादागुरुबद्दल द्वेष माझ्यासमोर बोलून दाखवला. मलाही त्या दादागुरूंची काही घेणं देणं नाही, पण मला त्या दादागुरूंची पण काही घेणं देणं नाहीये. सद्गुरू जग्गी वासुदेवांबरोबर काही घेणं देणं नाहीये. मला त्या भोशाच्या साधूबद्दल पण काही घेणं देणं नाही. मी तर सहज सहज फिरत होतो. फिरता फिरता मला तो भेटला, म्हणून मी त्याला विचारलं. दोन गप्पा झाल्यात आणि त्या दोन गप्पांमधून त्याच्या शब्दांमधून दादा गुरूंबद्दल ईर्ष्या, द्वेष प्रकट झाला. माझ्या दृष्टीने तो कितीही महान साधू असला तरी तो फेल झाला. मग तुम्ही म्हणतात, सर तुम्ही त्याला फेल करणार आहे, तुम्ही कोण एवढे लागून गेले? मला तर तुमच्या बोलण्यातच द्वेष दिसतोय. <laughs> हो, तुम्हाला असं वाटू शकतं. मला त्याला पास किंवा त्याला फेल करण्याचा काही अधिकार नाही. मी फिरत होतो, मी फक्त त्याच्यानंतर मात्र तिथं थांबलो नाही. चालू दे म्हटलं, तुझ्या भेंड्या चिरण्याचं काम चालू दे. महाराजजी नमस्ते. भोशाला कुठे राहतो, तुझं नाव काय ते विचारायचे पण मला गरज वाटली नाही. का? कारण साधनेच्या तो कोणत्या स्तरावर आहे अजून ईर्ष्या आणि द्वेष सुटलेला नाही. साधनेच्या तो कुठल्या स्तरावर आहे हे कळलं, विषय संपला. तो त्याच्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला. असं साधूंचं मूल्यमापन करत फिरणं योग्य आहे का? ऍक्च्युअली अयोग्य आहे. पण अयोग्य आणि योग्य हे मला कळतं आणि जे अयोग्य आहे त्याचा मी त्याग करतो, जे चुकीचं आहे त्याचा मी त्याग करतो. पण मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले.
माया ममता में उलझा रहे वो पड़ जाए जो मन के पाले. मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले. तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना ले. आता त्या भोश्याच्या महान साधूचं मूल्यमापन करून आणि ते मी तुम्हाला सांगून माझं स्वतःच अवमूल्यन करून घेतलं, याची जाणीव मला आहे, याची जाणीव मला आहे. यालाच म्हणतात अवेअरनेस. तुम्ही कुठे चुकलात, तुम्ही कुठे चुकलात, त्या भोश्याच्या साधूने दादागुरूंची चुगली केली आणि मी आज तुमच्या समोर त्या भेंडी कापणाऱ्या भोश्याच्या साधूची चुगली करतोय. मग त्याच्यात आणि माझ्यात काय फरक आहे?
अनुभव सांगितला ना.
विषय समजून घ्या. मला काय म्हणायचंय, मला हे म्हणायचंय की त्यांनी जी चूक केली कदाचित तीच चूक माझ्या हातून घडतीये, पण मी ही चूक करताना अवेअरफुल आहे, जागृत आहे की मी ही चूक केलेली आहे. काय चूक आणि काय बरोबर ते तो भगवंत परमात्मा ठरवेल. पण याच्या मागे माझा उद्देश फक्त एक आहे की ईर्ष्या आणि द्वेष साधनेच्या इतक्या उच्च मार्गावर गेल्यानंतर सुद्धा आपला पिच्छा सोडत नाही, आपला पिच्छा सोडत नाही. आपण कुठे आहोत, आपण कुठे आहोत, ज्याने त्याने स्वतःच आत्मपरीक्षण करावं आणि साधनेच्या या मार्गावर, चैतन्याच्या या मार्गावर दृढपणे चालावं. एवढा संदेश देऊन आजच्या या सत्संगाला मी विराम देतो. श्री गुरुदेव दत्त.